नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, रकमेचे वितरण तीन टप्प्यात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळी निधी सहस्त्री तीन टप्प्यात केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा आहे की पंधरा नोव्हेंबर, दुसरा टप्पा आहे सतरा नोव्हेंबर, तिसरा टप्पा आहे एकोणीस नोव्हेंबर. शेतकरी मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्रालयाने अधिकृतपणे माहिती दिली आहे की पहिला टप्पा पंधरा नोव्हेंबर, दुसरा टप्पा सतरा नोव्हेंबर आणि तिसरा टप्पा एकोणीस नोव्हेंबर रोजी सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या तीन दिवसात देशभरातील सुमारे नऊ पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये हप्ता रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळी हप्त्याचे वितरण तीन टप्प्यात का? केंद्रीय कृषी मंत्रालयाने माहितीनुसार देशभरातील बँकेचे व्यवस्था, राज्यनिहाय प्रक्रिया आणि व्यवहार समाप्तीमुळे निश्चित सहस्त्री तीन टप्प्यात करण्यात येते आहे. यामुळे व्यवहार अधिकृत सुरळीत होईल आणि शेतकऱ्यांचा कोणत्याही तांत्रिक अडचणीमुळे पैसे मिळतील. शेतकरी मित्रांनो, रकमेचे वितरण तीन टप्प्यात, संपूर्ण वेळापत्रक. शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी उत्तर भारतातील राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होईल. राज्य म्हणजेच की उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि दिल्ली. शेतकरी मित्रांनो, या भागातील सुमारे दोन पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना पाच हजार सहाशे कोटींची निधी पहिल्या टप्प्यात वितरण केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा टप्पा दुसरा टप्पा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात पश्चिम आणि दक्षिण भारतातील राज्यात समावेश असेल. शेतकरी मित्रांनो, राज्य आहे की महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू आणि केरळ. शेतकरी मित्रांनो, या टप्प्यामध्ये सुमारे तीन पॉईंट दोन कोटींची शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे कोटींची रक्कम जमा होईल. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र एकाच दिवशी निधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरा टप्पा आहे की एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी संपूर्ण ईसाई ईशान्य भारतातील राज्यातील निधी वितरण होईल. राज्य आहे की बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, आसाम, मिर्झापूर, मिझोराम, नागालँड, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम या भारतातील शेतकऱ्यांना एकत्रितपणे सात हजार कोटींची निधी जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकूण आकडेवारी, टप्पा, तारीख, क्षेत्र, अंदाजे लाभार्थी, निधी रक्कम. पहिला टप्पा पंधरा नोव्हेंबर, उत्तर भारत दोन पॉईंट आठ कोटी पाच हजार सहाशे कोटी. दुसरा टप्पा सतरा नोव्हेंबर, पश्चिम आणि दक्षिण भारत तीन पॉईंट दोन कोटी सहा हजार चारशे कोटी रुपये. तिसरा टप्पा आहे की एकोणीस नोव्हेंबर, पूर्व आणि ईशान्य भारत तीन पॉईंट पाच कोटी सात हजार कोटी. एकूण भारतातील नऊ पॉईंट पाच कोटी शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो आणि रक्कम आहे की एकोणीस हजार कोटी रुपये. आपला हप्ता कोणत्या टप्प्यात जमा होईल ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. आपण कोणत्या राज्यात राहतात यावरून तुमचा हप्ता कोणत्या दिवशी जमा होईल हे लक्षात ठेवा. जर तुम्ही महाराष्ट्रात असतील तर सतरा नोव्हेंबर रोजी हप्ता जमा होईल शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही उत्तर प्रदेशात असतील तर तुमचा पंधरा नोव्हेंबर रोजी जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही बिहार किंवा ओडिसामध्ये असतील तर तुमचा एकोणीस नोव्हेंबर रोजी जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. फेक न्यूजपासून सावधान राहा. सोशल मीडियावर दहा किंवा बारा नोव्हेंबर पैसे जमा होणार असल्याचे दावा करत असते, पण कृषी मंत्रालयाकडून स्पष्ट केले आहे की अधिकृत तारीख पंधरा, सतरा आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना कोणतीही गैरसरकारी लिंकवर आपली बँक माहिती देऊ नये. फक्त पी एम किसान गोविंदला या अधिकृत वेबसाईटला तपासावी करावी शेतकरी मित्रांनो. रंग रब्बी हंगामासाठी मोठा दिलासा. नोव्हेंबरच्या महिन्यात मिळणारी हा हप्ता रग्गी रब्बी हंगामासाठी सुरुवातीला मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना खते, बियाणे आणि शेतीतील इतर तयारीसाठी मोठी मदत होईल. ग्रामीण भागातील यामुळे बाजारपेठेतील चालना वाढ वाढेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळणार शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.